तर ढोकळा बनवण्यासाठी आपण ह्या वाटीने एक वाटी रवा घेऊया आणि ह्याच वाटीने आपण आता एक वाटी बेसन घेऊया. एक वाटी बेसन. आता हे आपण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण खायचा रंग म्हणजेच फूड कलर आपण एक टीस्पून टाकूया. आता आपण यामध्ये पाच टीस्पून साखर टाकूया. तर साखर झाली टाकणं. आता आपण हे सगळं मिक्स करूया आणि आता थोडं थोडं पाणी करत आपण मिक्स करून घेऊया. गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत. हे बघा, बॅटर बनवून रेडी आहे. तर ह्या बॅटरसाठी मला ह्या वाटीने दोन वाट्या एवढं पाणी लागलेलं आहे. आपण ज्या वाटीने रवा आणि बेसन मोजून घेतलं होतं त्याच वाटीने दोन वाट्या एवढं पाणी लागले. आता आपण ह्याला थोडं साईडला ठेवूया. हे बघा, ह्या वाटीमध्ये मी दोन टेबलस्पून एवढं पाणी घेतले. हे पाणी गरम आहे. तर आता यामध्ये आपल्याला एक टीस्पून एवढा खायचा सोडा टाकायचा आहे. खायचा सोडा हा नेहमी फ्रेश घ्यायचा. तर मी टाटा शक्तीचा खायचा सोडा यूज करते. तर हे बघा, एक टीस्पून आपण यामध्ये खायचा सोडा टाकूया आणि हे पाणी गरम आहे. आता आपण या बॅटरमध्ये टाकून घेऊया याला. आता परत दोन टीस्पून गरम पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला एक टीस्पून लिंबू सत्व टाकायचे. हे बघा, हे गरम पाणी आहे आणि एक टीस्पून लिंबू सत्व. आता हे गरम गरमच असं टाकून द्यायचं. हे मिक्स करायचं. हे बघा, हे किती मस्त फुलले. आता सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ टाकून घ्यायचे. तर मीठ आपण यामध्ये चवीनुसार टाकून घेऊया. मी या अगोदरसुद्धा ढोकळ्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, पण त्यावेळेस मी ढोकळा हा कढईमध्ये केला होता. पण यावेळेस माझ्याकडे ढोकळा पात्र आहे म्हणून मी ढोकळा पात्रामध्येच हा व्हिडिओ दाखवणार आहे. तर हे ढोकळा पात्राचं पात्र आहे. आपण याला आता सगळीकडून तेल लावून घेऊया.
हे बघा, तेल लावायचं आणि आता हे बॅटर आपण यामध्ये टाकून देऊया. हे पहा ढोकळा पात्र आणि याच्या खाली आपण पाणी टाकलं आहे. आता यावर आपण ही प्लेट ठेवूया. सॉरी, आता यावर आपण ही चाळणी ठेवूया. खालचं पाणी गरम झालेलं आहे आणि आता ढोकळा पात्रावर आपण आपली प्लेट ठेवून घेऊया. आता हे आपण लावून घेऊया. आता हे पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपण परत एकदा चेक करूया. तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठी फोडणी बनवूया. फोडणी देण्यासाठी मी यामध्ये दोन टेबलस्पून एवढं तेल टाकणार आहे. एक टेबलस्पून मोहरी टाकून घेऊया. तेल गरम झाले, मोहरी टाकून घेऊया. मी या फोडणीमध्ये साखर यूज नाही करत. आपण साखर पहिल्यांदाच वापर केला आहे साखरचा. कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरच्या याची फोडणी दिली आहे. फोडणी पण रेडी आहे. पंधरा मिनिट झालेत, आपण ढोकळा चेक करूया. आणि ढोकळा पण फुगलाय. आता हे आपण काढून घेऊया आणि वरून फोडणी टाकूया. आता ढोकळा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण फोडणी टाकून घेऊया. आता ढोकळा कट करून घेऊया. मनू बोलू नकोस.
हे बघा, ढोकळा बनवून रेडी आहे. तुम्हाला एक बाईट दाखवते. बघा, ढोकळा किती छान फुगलाय.